तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात असलेल्या सर्वात मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजता झालेल्या सुसाट वादळासह आलेल्या पावसामुळे बाजार समितीच्या आवारातील धान्याचे पोते भिजले. यात तूर, सोयाबीन, हरभरा व इतर धान्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. यावर्षी अल्प पावसामुळे कृषी मालाचे उत्पादन अर्ध्यावर आले, त्यामुळे उत्पादन खर्चही भरून निघाले नाही. त्यातच दर अत्यल्प असल्यामुळे मालाची मागील वर्षीच्या तुलनेत आवक कमीच आहे. मात्र शेतकरी आधीच डबघाईस आलेला असताना तेवढा माल जेमतेम विक्रीसाठी आणलेला कृषीमाल ओला झाल्याने प्रचंड आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले. बाजार समितीमध्ये सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत आवक स्वीकारली जाते व खरेदीचे व्यवहार दुपारी चार वाजेपर्यंत संपुष्टात येतात. त्यानंतर व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला कृषीमाल ते आपल्या नियोजनानुसार थप्पी लावून ठेवतात. मात्र मंगळवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास अचानक ढगाळ वातावरण निर्माण होऊन विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसला. यामध्ये व्यापाऱ्यांची वेळेवर योग्य उपाययोजना करताना तारांबळ उडाली. तासभर तुफान वादळामुळे मालावरील ताडपत्री उडाल्यामुळे त्यांना त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना सुद्धा बसला आहे. दरम्यान काही गंजींवर ताडपत्री पडली तर काही गंजी उघड्यावरच राहिल्यात. त्यामुळे धान्याचे पोते पावसात भिजल्याने व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.